भरपूर पैसा कमवायचा आहे, कमवलेला पैसा टिकवायचा आहे, टिकवलेला पैसा वाढवायचा आहे, हे सगळ्यांच्या डोक्यात असतं. पण वेल्थ फ्रेमवर्क ठीक नसल्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती लोक काम नीट करू शकत नाहीत. त्याच वेल्थ फ्रेमवर्कबद्दल बोलतोय आपण. पहिलं बोललो आपण माइंडसेट, दुसरं बोललो आपण set your goals, financial timeline. याच्याबद्दलच आपण आता तिसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे जो फायनान्शियल टाईमलाईन बिल्ड करण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तो कोणता आहे की हॅबिट्स. विचार करा की तुम्हाला जर खरोखर यशस्वी व्हायचं असेल, आलेला पैसा टिकवायचा असेल, टिकवलेला पैसा वाढवायचा असेल, तर तुमच्या ज्या काही सवयी आहेत ना, सवयी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि याच सवयी कोणकोणत्या असू शकतात, काय त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात घडतं, याच्यामुळे काय चुका होतात, काय चुका होत नाहीत, याच्यामध्येच आपण आता सविस्तर बघायचा प्रयत्न करूया. सवय, हॅबिट काय असते? वारंवार एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये आपण करत गेलो तर त्याची आपल्याला सवय लागते, ती म्हणजे हॅबिट. आता सवय, हॅबिट आपल्या हेल्थवरती, वेल्थवरती, बिझनेसवरती, रिलेशनशिपवरती, सगळ्याच गोष्टींवरती इम्पॅक्ट करत असते. पण आत्ता आपण बघायचा प्रयत्न करूया की या सवयीमुळे, आपल्या चांगल्या वाईट सवयीमुळे आपला फायनान्शियली फ्री होण्याचा मार्ग कसा चांगला सोपा होतो किंवा अडसर होते. आता कित्येक लोक मागच्या एपिसोडमध्ये आपण असं बोललो की पे युअरसेल्फ फर्स्ट, ते एक हॅबिट आहे, एक चांगली सवय आहे ती. पण कित्येक लोकांना हे माहितीच नसतं की माझ्याकडे आलेला पैसा कुठे जातो. आता फायनान्शियल स्टेटमेंटचं मी एक आपण मागच्या एपिसोडमध्ये शब्द उच्चारला. फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजे काय? तुमची कमाई, तुमचे एक्सपेन्सेस, तुमचे असेट्स, तुमचे लायबिलिटीज. आपण व्यक्ती काय करतो की नेहमीच पैसे कमावण्यावरती फोकस करत असतो, पण एक्सपेन्सेसवरती फोकस कधीच करत नाही. ती पण एक सवय आहे, राईट? एक सिम्पल हॅबिट आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जो पैसा येतो तो पैसा कुठे जातो, कुठल्या प्रकारे जातो हे जर समजून घेतलं तर काय होतं की तुम्हाला तुमचा आलेला पैसा कुठं कुठे जातो हे ठोसपणे कळतं. मग ते तुम्ही अवॉइड करण्याची हॅबिट करू शकता. आता पैसे कमवण्यासाठी तुम्ही चांगलं काम करणं खूप महत्त्वाचं आहे. माइंडसेटवरती काम करायला लागला तर ती पण एक चांगली हॅबिट आहे. मग विचार करा की जर आपण सिस्टमॅटिकली गुंतवणूक करत गेलो तर जो कंपाऊंडिंगचा इफेक्ट मिळतो ना, ती पण एक चांगली हॅबिट आहे. किंवा कित्येक लोक म्हणतात की नाही नाही, मला आज जगायचं आहे बाबा, मला आज आलेले पैसे मला माझ्यावरती आज खर्च करायचे आहेत, तर त्या केसमध्ये ती पण एक हॅबिट होऊ शकते. तर तुमच्या हॅबिट्स कोणत्या आहेत हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. शेवटी तुम्ही किती काम करता, काय काम करता, किती पैसे कमवता याला काहीही महत्त्व नाही. It's never about how much money you make, it's always about how well you manage your earn money. आणि त्याच्यासाठी तुमची पैशाबद्दलच्या ज्या काही सवयी आहेत, हे सवयी मोजमाप करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणतो ना पहिल्यांदा, Understand where you are standing right now. आणि ह्या ज्या where you are standing right नावचा जो विषय आहे ना, त्याच्यामध्ये आपल्या सवयी पण त्याचं मूल्यमापन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर विचार करा की तुमच्याकडं कोणकोणत्या सवयी आहेत. याच सवयी तुम्हाला तारक किंवा मारक ठरू शकतात.
जर तुम्हाला अशा प्रकारच्या अनेक व्हिडिओज बघून तुमचं फायनान्शियल फ्रीडम नेक्स्ट लेवलला घेऊन जायचं असेल तर आत्ताच BMJ on AIR या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल दाबा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा आणि शेअर करा. कदाचित तुमच्या कोणातरी मित्राला याचा उपयोग होऊ शकतो. भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you so much.